नमस्कार, आज आपण करतोय मस्तपैकी चटपटीत मसालेभात. तर साहित्य पाहूयात. हे सुकं खोबरं आहे, तुम्ही ओलं देखील घेऊ शकता. 5 हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर ही बेसिक तयारी आहे. हा आपण मसाला कोरडाच वाटून घेणार आहोत, त्यात अजिबात पाणी नाही घालायचं आहे. हा असा दाखवला आहे, हा कोरडा मसाला हा असा दिसतो. जर काही कोथिंबीरीचं ओलं असेल ना, तेवढंच ओलं याच्यामध्ये राहील. हे लागेल तसं वापरणार आहोत. हे बरेच वेळ माझं तयार असतं, इतर भाज्यांनाही वापरते मी. चला बाकीचं साहित्य पाहूयात. आपण घेतलेत बासमती तांदूळ, तुम्ही कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला आवडतील ते. धुवून मी निथळायला ठेवणार आहे. फ्लॉवर, गाजर, थोडी फरसबी देखील आहे, वाटाणे आणि तोंडली. अजून तुम्हाला जे काही हवं आहे ते तुम्ही घालू शकता. मोहरी जिरी फोडणीसाठी हळद पावडर, मीठ चवीनुसार आणि हा मसाले भाताचा मसाला आहे. तुम्ही विकतचा देखील वापरू शकता किंवा घरी सगळे मसाले, गरम मसाले खडे एकत्र करून आपण मसाले भाताचा मसाला तयार करू शकतो. तर हे झालं बेसिक तयारी. आता तांदूळ धुवून आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पांढरं निघेपर्यंत निथळायला ठेवायचं आहे. चला फोडणी करूयात. तेलामध्ये मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडून घेतलेत मी. मग भाज्या छानपैकी परतून घेते. आपण हे कुकरमध्येच करतो, 10-15 मिनटात होऊन जातो, फार काही वेळ लागत नाही. आपल्याला हवं तर आपण पातेल्यात देखील करू शकतो. ह्या भाज्यांना पूर्ण तेल लागलं पाहिजे, म्हणजे शाईन होते आणि छान शिजतात. चांगलं परतून घेते मी. भाज्या परतून झाल्या की तांदूळ परतून घेणार. सगळ्या भाज्यांना व्यवस्थित तेल लागलं की तांदूळ टाकूयात. तांदूळ व्यवस्थित कोरडे होईपर्यंत परतायचेत, म्हणजे एक एक दाणा सुट्टा होतो, फार असा घट्ट गिजगा होत नाही. तसा मऊच छान लागतो मसालेभात, पण अगदीच गिजगा पण नको. हे आता मी तांदूळ व्यवस्थित परतलेत. त्यात घालूयात हळद.
आपला मसाले भाताचा मसाला किंवा गरम मसाला जे काही तुम्हाला आवडते ते, मीठ चवीप्रमाणे. आणि हे जे काही कोरडं वाटण करून घेतलं याने याला बेसिक टेस्ट येणार आहे आणि थोडंसं हिरवट देखील छान रंग येणार आहे. थोडं ठेवलं मी, मला गरज वाटत नाही फार तिखट होईल. हे देखील व्यवस्थित परतून पाणी घालून शिट्ट्या काढल्या की मसाले भात रेडी. समजा 2 वाट्या जर तांदूळ घेतले असतील तर 4.5 वाट्या पाणी, हे आत्ता याचं प्रमाण आहे, 4 नाही, कारण अगदी आपल्याला तो मोकळा फडफडीत नको आहे. 4.5 is good. आणि भाज्यांना पण शिजायला थोडं पाणी हवं आहे ना. तर आपलं सगळं झालेलं आहे. आता झाकण लावूयात. हे शिट्ट्यांचं कसं असतं, एक शिट्टी झाली की गॅस एकदम मंद करून एक 10 मिनटं ठेवायचं की झालं. किंवा तुम्हाला खूप शिट्ट्या हव्या असेल तर 3-4 शिट्ट्या करून बंद करा, तुमच्या कुकरच्या साईजवर अवलंबून आहे. हा भात माझा आता झालेला आहे, थोडा गरमच आहे त्यामुळे थोडासा ओला वाटतो, पण नंतर व्यवस्थित मुरल्यानंतर छान वाटतो. ओलं खोबरं आणि कोथिंबिरीशिवाय मसाले भात अपूर्ण नाही का? चव पण आणि दिसायलाही छान दिसतं. चला आपण वाढूयात, मस्त सर्व करूयात. आणि तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात ते देखील मला सांगा. माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळे व्हिडिओ बघा, मला फीडबॅक देत चला, त्यामुळे मला देखील मोटिवेशन मिळतं आणि मी माझ्या रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करते. कधी केक, कधी ट्रॅव्हल, कधी food, असा माझा ब्लॉग चालू आहे. एकाच ठिकाणी स्वतःला रेस्ट्रिक्ट न करता विविध प्रकारच्या व्हिडिओ दाखवण्याचा माझा मानस आहे. कोथिंबीर, ओलं खोबरं, मस्त ना. आणि अजून एक सिक्रेट गोष्ट राहिलीच, लोणकढं तूप. मसाले भाताला तुपाशिवाय चवच नाही, हो की नाही? कशी वाटली माझी recipe नक्की सांगा आणि काळजी घ्या. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.